नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. भाजपकडून कांचन आशिष शिकारी या निवडणुकीच्या मैदानात आहेत. आपल्यासोबत त्यांचे पती आशिष शिकारी आहेत.
नमस्कार मतदार बंधूंनो.
अ, काय सांगसाल तुम्ही आता अ, जनतेमध्ये जाताय, काय काय समस्या जाणवतात, तुम्ही काय सोडवण्याचा प्रयत्न केलाय आणि काय वेगळं अ, तुम्हाला जाणवतंय जनतेमध्ये आता सध्या?
देवाभाऊ, मी मागच्या पंधरा वर्षापासून शिक्षण क्षेत्रात काम करतोय. यावर्षी मी निर्णय घेतलाय की समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी मी समाजकारणात येणार आहे. मी राजकारणी माणूस नाही, मी कम्प्लिटली समाजकारणी माणूस आहे. आणि ज्या आता प्रभागाच्या ज्या मुख्य समस्या आहेत त्या पाच समस्या आहेत. त्या पाच समस्या म्हणजे नळाला पाणी, त्यानंतर स्वच्छता, घरासमोर लाईट, त्यानंतर कचऱ्याची समस्या आणि घंटागाडीची समस्या. या मुख्य पाच समस्या घेऊन आम्ही मतदारांसमोर यावर्षी जाणार आहोत. परंतु हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक दहा, हा शहराच्या मुख्य केंद्रस्थानी प्रभाग आहे आणि या प्रभागाच्या समस्या या बाकी प्रभागापेक्षा थोड्या वेगळ्या आहेत. कारण या प्रभागामध्ये ट्रॅफिकची फार मोठी समस्या आहे. या प्रभागामध्ये सर्वत्र घाणीचं साम्राज्य सा साचलेलं आहे. स्वच्छतेवर फार मोठं काम करावं लागणार आहे. त्यानंतर या प्रभागातल्या ज्या पण ओपन स्पेसेस आहेत त्या पण अक्षरशः कचऱ्याने भरलेल्या आहेत, त्या पण स्वच्छतेवर फार मोठं भर द्यावा लागणार आहे. गटारांची फार मोठी समस्या आहे. इथं गटार इथले पूर्णपणे कचऱ्याने भरलेले आहेत, ते स्वच्छतेवर भर द्यावा लागणार आहे. आणि या प्रभागातील जे समजा काळीपेठ असेल, गणेशपेठ असेल, या इथं पाण्याची फार मोठी समस्या आहे. इथं नागरिकांना पंधरा पंधरा दिवस पाणी भेटत नाही. उन्हाळ्यात तर फार भीषण परिस्थिती होऊन जाते. त्यासाठी आम्हाला इथं उपाययोजना करायच्या आहेत. रस्त्या पक्के रस्ते इथं बांधकाम करून द्यायचे आहेत.
तुमच्या प्रभागातील सर्वात मोठी समस्या काय आहे आणि अ, ती कशा प्रकारे सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करता?
सध्या तरी परिस्थितीला सगळ्यात प्रभागातली मुख्य समस्या आहे कचऱ्याची, कारण कचरा हा सर्वत्र दिसत आहे. जर दुसऱ्या नंबरची जर समस्या म्हटलं तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही आणि पाणी आलं तरी ते वेळेवर सोडत नाही ना पाणी. त्यामुळं ज्या महिला घरात काम करणाऱ्या आहेत किंवा काही समजा कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत त्यांचं सगळं पूर्ण तो टायमिंग बसत नाही. पाण्याचा टायमिंग वेळेवर करणं फार गरजेचं आहे.
अ, वृद्ध आणि अ, तरुण पिढीसाठी तुमची काय योजना असेल, कशा प्रकारे त्यांना प्रोत्साहन भेटेल, या माध्यमातून काय उपाययोजना करसाल तुम्ही?
मी तरुण पिढीसाठी मी सगळ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दे. मी एक शिक्षक माणूस आहे. मी माझ्या तरुणांना एकच म्हणेल की हातामध्ये पेन राहू द्या, हातामध्ये वही राहू द्या, अभ्यासाकडे लक्ष द्या आणि आपल्या करिअरवर फोकस करा. राजकारण तर हे चालतच राहतं, परंतु जर सगळे आपले मतदार बंधू जर चांगल्या प्रकारे शिक्षित झाले तर एक शिक्षणातून फार मोठी क्रांती घडू शकते.
तुमचा प्रचार अ, इतर उमेदवारापेक्षा कसा वेगळा आहे आणि लोकांनी तुम्हालाच का संधी द्यावी, काय कारण आहे, काय विजन आहे तुमचं?
मलाच का संधी द्यावी? मी एक शिक्षण क्षेत्रातून आलेला व्यक्ती आहे आणि मी तळमळीनं समजा की काम करू शकतो माझ्या जनतेसाठी. आणि इथली जे म्हणजे बेसिक ज्या समस्या आहेत ना, आजपर्यंत त्या लोकांनी त्याच्यावर कामच केलं नाही, की जी कचऱ्याची समस्या आहे, त्यानंतर समजा की पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, नाल्यांची समस्या आहे, इथला ट्रॅफिकचा फार मुख्य प्रश्न आहे. ट्रॅफिकवर तर मी फार मोठ्या प्रमाणात इथं की स क- माझा प्रयत्न राहील की इथला ट्रॅफिक मॅनेजमेंट फार चांगलं करण्यात येईल. कारण माझा जो प्रभाग आहे त्यामध्ये भाजी मार्केट आहे, कापड मार्केट आहे, त्यानंतर फळ मार्केट आहे आणि इथला ट्रॅफिकचा फार मुख्य प्रश्न आहे आणि त्यासोबतच भटक्या कुत्र्यांचा फार मोठा इथे समस्या आहे.
बरं, हे सगळे प्रश्न आहेत, कित्येक दिवसापासून हे प्रश्न सुटले नाहीत.
बरोबर.
अ, तुमच्या मते एक आदर्श नगरसेवक कसा असायला पाहिजे?
आदर्श नगरसेवक हा समजा जे प्रभागातील जे पण जे लोक आहेत त्यांच्या मदतीला धावून जाणारा पाहिजेत वेळोवेळी, की नुसतं फोटो सेशन करून चालणार नाही. इथं ज्या म- मतदार आहेत तिथले त्यांचे जे पण काही छोटे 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 प्रश्न असतील, काही मोठे प्रश्न असतील, काही आरोग्याच्या समस्या असू शकतात, काही शिक्षणाच्या समस्या असू शकतात, काही समजा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही ज्या समस्या असू शकतात, मग प्रशासनापर्यंत त्यांना कनेक्टिव्हिटी देणं फार गरजेचं आहे. कारण वे कारण नागरिकांचे जे संपर्क आहेत ना वेगवेगळ्या कार्यालयाशी येतात, मग त्याच्यामध्ये नगरपालिका असो, तहसील कार्यालय असो, त्यानंतर वेगवेगळे कार्यालयासंबंधी कामं आहो कामं असो, वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळवून देण्याचा समजा मी प्रयत्न करेल सगळ्या नागरिकांना.
तुम्ही निवडून नाही आले तर अ, नागरिकांसाठी काय करणार तुम्ही?
मी निवडून नाही आलो तर मी तर आजपर्यंत जे शिक्षणाच्या माध्यमातून सेवा करत आहोत, जर मला समजा नागरिकांनी संधी दिली, निवडून दिलं तर मी अजून त्यांच्यासाठी जोमानं काम करेल, नाहीतर मी अजूनही शिक्षणाच्या माध्यमातून सेवा करत आहे आणि तीच कंटिन्यू करेल विद्यार्थ्यांसाठी. आणि मी पूर्वी पण विद्यार्थ्यांना सवलत दिलं देत आलो, आज पण मी विद्यार्थ्यांना सवलत देतच आहो आणि पुढे पण देतच राहणार आहे.
निवडणुकीनंतर तुम्ही शंभर दिवसात काय कामं करसाल?
निवडणुकीनंतर शंभर दिवसात सर्वात मुख्य काम राहील जे की मी आता सुरू केलेलं आहे आमच्या प्रभागामध्ये स्वच्छतेचं. मला सर्वात प्रामुख्यानं जो सॉलिड कचरा आहे, प्लास्टिक कचरा आहे, तो मुख्यतः पहिल्यांदा स्वच्छ करायचा आहे माझ्या प्रभागातील.
आपल्यासोबत स्वतः उमेदवार आहेत कांचनताई. ताई, महिलाच्या समस्या भरपूर जाणवतात या प्रभागामध्ये, कशा प्रकारे आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो?
जर आम्हाला सर्वांनी संधी जर दिली तर आम्ही त्यांच्या सर्व प्रश्न आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करू. आम्हाला एक संधी द्या. तुमच्या ज्या अपेक्षा आहेत आम्ही सर्व सोडण्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
बरं, तुमच्या प्रभागामध्ये दोन सुलभ शौचालय आहेत, बंद आहेत का चालू आहेत ते?
बंद आहे, अजिबात चालू नाही ते, स- बंद आहे.
बरं.
त्याचा वापर अजिबात नाही. खूप घाण आहे तिथे, पूर्ण कचरा साचलेला आहे, ते शौचालय बंद आहे.
बरं. कोण जबाबदार आहे या गोष्टीला, म्हणजे या घटनेला?
काय वाटतं, कोण जबाबदार?
नाही, माझ्या प्रभागामध्ये दोन सुलभ शौचालय आहेत आणि ते पूर्णतः बंद आहेत आणि ते आता बिलकुलही वापरायोग्य नाहीत. आणि याच्यासाठी मागचा जो पाच वर्षाचा जो प्रशासनाचा कारभार आहे तेच जबाबदार आहेत पूर्णपणे, कारण पाच वर्षाचा काळ फार मोठा असतो सर.
बरं, एवढे प्रश्न प्रलंबित आहेत, अगर त्या- अगोदरच्या नगरसेवकांना काहीच केलं नाही?
नाही, पाच वर्ष, कारण जवळपास ना इलेक्शन होणे अं, म्हणजे दहा वर्ष झाले पहिल्या निवडणुका होऊन, त्याच्यामध्ये पाच वर्षाचा काळ लोटलेला आहे आणि पाच वर्षाचा काळ फार मोठा असतो, कारण लोक काल केलेलं विसरून जातात, तर पाच वर्षात केलेले कामं कशा लक्षात राहतील? मागच्या पण नगरसेवकांनी कामं केले नाही असं म्हणता येत नाही, केले आहेत त्यांनी, परंतु आता हे पाच वर्षाचा काळ गेल्यामुळं लोक सगळे मागच्या नगरसेवकांना दोष देत आहेत.
नक्कीच, तर आपण पाहितलं असेल अ, नागरिकांच्या या प्रभागामध्ये अनेक समस्या अ, सुटलेल्या पाहायला मिळत नाहीयेत आणि अ, कांचनताई या आता रिंगणात उतरलेल्या पाहायला मिळत आहेत. सर्व प्रश्न आम्ही सोडू, अ, जनतेने आम्हाला एक वेळेस संधी द्यावं, संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली पाहायला मिळते.